नमस्कार, मी गौरी पिंपळे. Gaurinomics या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एकोणीसशे पंचेचाळीसला दुसरं महायुद्ध संपलं. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर जागतिक अर्थ जागतिक राजकारणामध्ये परिस्थिती अशी होती की अमेरिका हा एकमात्र एक मजबूत देश म्हणून उदयाला आलेला होता. दोन महायुद्धांनी युरोपातली राष्ट्र आर्थिकदृष्ट्या खिळखिळे झालेली होती. साऊथ ग्लोबलमधली राष्ट्र होती ती स्वतंत्र होत होती. साऊथ ग्लोबलमधल्या राष्ट्रांवरती युरोपीय राष्ट्रांच्या वसाहती होत्या. आता त्या वसाहती त्यांना सांभाळणं कठीण होतं, त्यामुळे ती राष्ट्र सोडून गेली किंवा भारतासारख्या राष्ट्रामध्ये स्वातंत्र्याच्या चळवळी झाल्या आणि त्यांना सोडून जावं लागलं. आणि अशा परिस्थितीमध्ये अमेरिका हा महासत्ता म्हणून उदयाला आला. दोन्ही महायुद्धांची झळ अमेरिकेला पोचली नव्हती. दुसऱ्या महायुद्धात अमेरिका उतरला तो जमा जपानवरती अणुबॉम्ब टाकण्यासाठी आणि तिथे दुसरं महायुद्ध संपलं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये युरोपीय राष्ट्रांना शस्त्रास्त्र पुरवणारा देश हा अमेरिका होता. या दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेने युरोपीय राष्ट्रांना शस्त्रास्त्र पुरवली, पण त्यावेळेस युरोपीय राष्ट्रांकडे अमेरिकेला देण्यासाठी चलन नव्हतं, पैसे नव्हते. तर अमेरिकेने युरोपीय राष्ट्रांना सांगितलं सोन्याच्या बदल्यात अमेरिका त्यांना शस्त्रास्त्र देईल आणि अमेरिकेने सोन्याच्या बदल्यात युरोपीय राष्ट्रांना शस्त्रास्त्र पुरवली. दुसरं महायुद्ध संपत आलेलं असताना एकोणीसशे चव्वेचाळीस साली ब्रेटन वुड्स येथे एक परिषद झाली आणि त्याच्यामध्ये जगातली प्रमुख राष्ट्र, प्रमुख राष्ट्र म्हणण्यापेक्षा युरोपातलीच राष्ट्र एकत्र आली आणि तिथे जागतिक अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी किंवा नवीन जागतिक अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी काही करार केले गेले. त्याच्यामध्ये I am F आणि वर्ल्ड बँकची स्थापना, डॉलरला जागतिक व्यापारासाठी एकमेव चलन म्हणून दर्जा, रिझर्व्ह करन्सी म्हणून दर्जा असे काही निर्णय घेण्यात आले. त्यात I am F आणि वर्ल्ड बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँक या दोन्ही संस्थांमध्ये अमेरिका या एकमेव देशाला वेटो पॉवर नकारी नकाराधिकार देण्यात आला. डॉलर हा व्यापारासाठी एकमेव चलन, त्याचबरोबर रिझर्व्ह करन्सी म्हणून इथे ठरला गेला आणि त्याचबरोबर डॉलर हा जो सोन्याशी निगडीत आहे हेही ठरवण्यात आलं. गो गोल्ड बॅक करन्सी डॉलर. सोनं आणि डॉलरचा दर निश्चित करण्यात आला. पस्तीस डॉलर बरोबर एक अंश सोनं. अमेरिकेकडे सोनं होतंच, त्यात अमेरिकेकडे युरोपीय राष्ट्रांनी दिलेलं दुसऱ्या महायुद्धातलं सोनं होतं. अमेरिकेकडे एकूण आठ हजार टन सोनं होतं. त्यामुळे अमेरिकेकडे सोनं आहे, अमेरिका हा मजबूत देश आहे, अमेरिकेचं लष्करी सामर्थ्य चांगलं आहे, या सगळ्यावरती बाकीच्या देशांचा विश्वास होता आणि तिथे अमेरिका महासत्ता म्हणून उदयाला आली आणि डॉलरचं वर्चस्व सुरू झालं. याच्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे एकाहत्तर या काळामध्ये डॉलर हा डॉलरचं सोन्याशी असलेला जो दर ठरलेला होता तो अमेरिकेने हळूहळू बदलायला सुरुवात केली आणि याचा संशय फ्रान्सला आला आणि फ्रान्सने अमेरिकेला सांगितलं, दुसऱ्या महायुद्धामध्ये आम्ही तुम्हाला जे सोनं दिलेलं आहे ते आमचं आम्हाला परत द्या, आम्ही तुम्हाला डॉलर्स देतो. अमेरिकेने फ्रान्सला सोनं परत दिलं, पण अमेरिकेच्या लक्षात आलं की असं सगळ्या राष्ट्रांनी मागितलं सोनं तर आपली पंचायत होईल. पण अमेरिकेने जो ठरलेला सोनं आणि डॉलर हा दर पाळला का, तर नाही. जसं आपण एखादं दूध अतिशय उत्तम आहे म्हणून घेतो, ते एकदम दाट असतं आणि हळूहळू दूधवाला पाणी घालायला सुरुवात करतो, आपल्या लक्षात येतं. तसं अमेरिकेने सुरुवात केली हा दर बदलायची आणि एकोणीसशे एकाहत्तरला निक्सन यांनी जाहीर केलं की आता डॉलर हा सोन्याशी निगडीत नाही आणि सौदी अरेबियाबरोबर तेलाच्या व्यापारासाठी असा करार केला. तेलाच्या व्यापारासाठी म्हणण्यापेक्षा सौदी अरेबियाबरोबर करार केला, कारण सौदी हा तेल पुरवठा करणार करणारा क्रमांक एकचा देश म्हणून सौदी बरोबर करार करार केला की तेलाचे व्यापार हे फक्त डॉलर्समध्येच होतील. आता सुरुवातीला रिझर्व्ह करन्सी आणि व्यापारासाठी लागणारे डॉलर आता तेलाच्या व्यापारासाठी सुद्धा लागायला लागले. तेल पुरवठा करणारे देश जेमतेम पंधरा वीस आणि तेलाची मागणी असणारे देश दोनशे पे जवळजवळ दोनशे किंवा दोनशे पेक्षा जास्त. त्यामुळे डॉलर असणं हे सगळ्याच देशांसाठी अतिशय आवश्यक बाब बनली. डॉलरची मागणी सुरुवातीला फक्त व्यापार करण्यासाठी, जागतिक व्यापारासाठी आणि रिझर्व्ह करन्सी म्हणून लागत होती, ती आता तेल खरेदीसाठी सुद्धा लागायला लागली. त्यामुळे डॉलरची मागणी वाढली, डॉलरचा दर वाढतच गेला. आणि हे एकोणीसशे एकाहत्तरला अमेरिकेने घेतलेला हा निर्णय होता. तिथे अमेरिकेची मनमानी वाढत गेली आणि तिथून पुढे डॉलरचा शस्त्रासारखा वापर केला गेला आणि तो डॉलर वापरण्यासाठी वेळोवेळी लष्करी सामर्थ्यही वापरलं गेलं. याचं तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा, कमेंटमध्ये लिहा. हे व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.